Anjangaon surji तालुक्यातच नाहीतर संपूर्ण मानवजातीला या राष्ट्रीय हिरवेगार झाडांची खूप मोठ्या प्रमाणात गरज असून ही हिरवेगार झाडे नष्ट होण्याच्या मार्गावर दिसत आहे. कारण जिकडे तिकडे झाडाची मोठ्या प्रमाणात अवैध कत्तल काही नागरिक तर आपल्या बांधावर किंवा शेतात एवढेच नाहीत, राज्य महामार्गावर हिरवे झाडांपासून वंचित दिसत आहे. त्यामुळे राज्य महामार्गावर जात असलेल्या प्रवाशांना दोन मिनिट सुद्धा विसावा घेण्यासाठी हिरवे झाड दिसत नाही. एवढी दुर्दैवात शासनाच्या निदर्शनास येत नाही का अशी पशुप्रेमींची मागणी होत आहे. एकीकडे शासन झाडे लावा झाडे जगवा यावर करोडो रुपये खर्च करीत असून आणि दुसरीकडे अमाप अवैध वृक्षतोड होत आहे. त्यामुळे निसर्गाची हानी तर सोडा, पण मानवाला ऑक्सिजन सुद्धा मिळणार नाही. तरी या बाबीकडे शासनाने काहीतरी पाऊल उचलून या हिरवेगार झाडाची रक्षण करावे. या हिरवेगार झाडांची नोंद जमिनीच्या सातबारामध्ये किंवा जिल्हा परिषद येणारे रस्ते किंवा सार्वजनिक बांधकाम विभागमध्ये येणारे रस्ते याची नोंद शासन दरबारी व्हावी एवढीच पशुप्रेमींकडून मागणी होत आहे. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, Anjangaon surji.